आपली सांडग्याची भाजी मस्त झालेली आहे. डाळ मस्त त्यात शिजलेली आहे. कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत सांडग्याची भाजी, रसभाजी कशी करायची. तर हे सांडगे घेतलेले आहेत, ते छोटे छोटे आहेत त्यामुळं मी फोडून घेणार नाही. कढई तापलेली आहे, त्याच्यातनं ते घालते भाजायला. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजायचे. सांडगे चांगले भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढायचे. त्याच कढईत 2 चमचे तेल घालायचं आहे. तापलेल्या त्यात अर्धा चमचा जिरे घालायचे. कांदा अर्धा बारीक चिरलेला घालायचा. कांदा भाजत आल्यानंतर टोमॅटो घालायचा. चांगले भाजून घ्यायचे. थोडीशी हळद घालायची आहे. धनेपूड, जिरेपूड थोडी थोडी घालायची. कांदा लसूण मला मसाला घालायचा आहे. भाजून झाल्यानंतर सांडगे त्यात घालायचे. पण भाजले होते ते सांडगे चांगले एकसारखं हलवून घ्यायचं. ही भिजलेली मुगाची आणि तूर डाळ आहे, भिजवून ठेवली होती एक 15-20 मिनटापूर्वी, ती घालायची. चांगला मीठ चवीनुसार घालायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे. आपल्या चटणी मिठानुसार पाणी घालायचं आहे. त्यात मिठासाठी झाकून ठेवायचं आहे. शिजली का बघू. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. छान भाजी शिजलेली आहे. आता ही सर्व करण्यासाठी घ्यायची आहे. त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालते. आपली सांडग्याची भाजी मस्त झालेली आहे. डाळ मस्त त्यात शिजलेली आहे. छान एकजीव झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.